श्री स्वामी समर्थ. आजच्या श्री स्वामी समर्थांच्या कथेमध्ये स्वामी समर्थांनी गाय कशी दुग्धवती केली अशी कथा आहे. तर कथा अशी, मंगळवेढ्यास महाराज असता एक वेळ एका ब्राह्मणाकडे गेले आणि त्यांनी त्याच्याकडे दशमी खाण्यास मागितली. ब्राह्मणाने महाराजांस सांगितले की दारात गाय बांधली आहे, पण ती दूध देत नाही. ते ऐकून महाराज गायीजवळ गेले आणि गायीच्या पाठीवर हात फिरवून म्हणाले, बाई, हा ब्राह्मण कुटुंबवत्सल आहे, यास दूध देत जा. असे गायीस म्हणून ब्राह्मणास सांगितले की हिचे दूध काढून आज मला दशमी करून ठेव, मी सायंकाळी येईन. त्या ब्राह्मणाने समर्थांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून गायीचे दूध काढले आणि काय आश्चर्य, त्या गायीने दूध दिले आणि महाराजांस दशमी करून ठेवली. ती महाराजांनी सायंकाळी येऊन खाल्ली. ते त्या ब्राह्मणाची उत्तम प्रकारे भरभराट झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांनी गाय दुग्धवती केली ही कथा आपण आज बघितली. श्री स्वामी समर्थ.